Just Keep Buying, गुंतवणुकीचे मानसशास्त्र, बचत आणि गुंतवणूक करून यशस्वी होण्याचे खात्रीशीर मार्ग. लेखक निक मॅगिली. भाग दुसरा. चला तर मग सुरुवात करूया या पुस्तकाच्या पहिल्याच धड्यात आपण नेहमी विचारल्या जाणाऱ्या गुंतवणुकीची सुरुवात कशी आणि कोठे करावी या प्रश्नावरील चर्चेने. सुरुवात चांगली होणे महत्त्वाचे. श्रीमंत असाल तर गुंतवणूक करा, गरीब असाल तर बचत करा. लेखक म्हणतात, गुंतवणूक करून संपत्ती कशी निर्माण करावी याविषयी तरुण असताना मी अनेक लोकांची भाषणे ऐकली आहेत. त्यावेळी माझे वय तेवीस वर्षाच्या आसपास असेल. Warren Buffett, William Bernstein, Jack Bogle यासारख्या दिग्गज लोकांचे सल्ले मी वाचायचो आणि ऐकायचो. गुंतवणूक खर्च कमी ठेवा, वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायात गुंतवणूक करा, दीर्घकाळासाठी गुंतवणूक करा यासारखे सल्ले मी नेहमी ऐकायचो. विशेष म्हणजे माझ्या बँक खात्यात फक्त एकदा हजार डॉलर शिल्लक असताना मी वेगवेगळी स्वप्ने रंगवायचो. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये वेगवेगळी आकडेमोड करायचो. आपल्या गुंतवणुकीपैकी पंधरा टक्के गुंतवणूक ब्रँड्समध्ये करावी का, की वीस टक्के करावी, की फक्त दहा टक्के करावी, यासारखे विचार माझ्या डोक्यात सतत सुरू असायचे. अनेकांना तरुण वयात स्वप्न पाहायचा ध्यास असतो, तसा मलाही ध्यास होता. अर्थात डोक्यात असे विचार सुरू असताना प्रत्यक्षात मात्र माझी मौजमजा सुरू असायची. मी त्यावेळी सॅन फ्रान्सिस्को शहरात राहत होतो आणि त्या आलिशान शहरात मौजमजा करण्यावर एखाद्या रात्रीत शंभर एक डॉलर्स सहज संपायचे. आता कळतंय की त्यावेळी मी किती मूर्खपणा करायचो. गुंतवणूक करण्यासाठी फक्त एक हजार डॉलर्स शिल्लक असताना मी मोठमोठी स्वप्ने पाहायचो. त्या एक हजार डॉलर्सवर अगदी दहा टक्के दराने वार्षिक परतावा मिळाला असता तरी मला जास्तीत जास्त शंभर डॉलर्स मिळणार होते. आणि गमतीची गोष्ट म्हणजे वर्षभरात कमावलेला हा फायदा मी एका रात्रीत मित्रासोबत जेवण, पार्टी, ड्रिंक्स आणि इतर गोष्टींवर खर्च करायचो. सोप्या शब्दात सांगायचे तर मी एका रात्रीत मौजमजेवर होणारा खर्च वाचवला तर माझ्या गुंतवणुकीवरील एका वर्षाच्या परताव्या एवढे पैसे वाचवू शकत होतो.
दुसऱ्या बाजूला साधारणतः एक कोटी रुपये गुंतवणूक असणाऱ्या व्यक्तीला तिच्या गुंतवणुकीवर दहा टक्के तोटा झाला तर तिच्या तोट्याची रक्कम दहा लाख रुपये असते. वरवर पाहता वर दिलेल्या उदाहरणात माझ्या गुंतवणुकीवर आणि एखाद्या श्रीमंत माणसाच्या गुंतवणुकीवर फक्त दहा टक्केच परतावा मिळत आहे. पण माझ्यासाठी बचत महत्त्वाची आहे, तर त्या श्रीमंत माणसासाठी गुंतवणूक महत्त्वाची आहे. ज्याचे उत्पन्न कमी आहे त्याला बचतीचा विचार करावा लागतो, तर ज्याचे उत्पन्न अधिक आहे त्याला गुंतवणुकीचा अधिक विचार करावा लागतो. तुमचे उत्पन्न जर कमी असेल तर गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे कमी पैसे उपलब्ध राहतात. म्हणूनच तुम्ही सर्वप्रथम बचतीचा विचार करायला पाहिजे. या उलट ज्याचा पोर्टफोलिओ तगडा असेल अशा व्यक्तींनी बचतीपेक्षा गुंतवणुकीवर अधिक भर दिला पाहिजे, कारण मोठ्या पोर्टफोलिओवरील परतावा थोडाफार जरी कमी जास्त असला तरी त्याचा मोठा फटका बसू शकतो. एका वाक्यात सांगायचं तर गरिबांसाठी बचत महत्त्वाची असते, तर श्रीमंतांसाठी गुंतवणूक महत्त्वाची असते. ज्याला आर्थिक प्रगती साधायची असेल त्याने वरील वाक्य अतिशय गंभीरपणे घेतलं पाहिजे. हे वाक्य मी तरुण वयात गंभीरपणे घेतलं असतं तर मी वेड्यासारखी गुंतवणुकीविषयी प्रश्न विचारले नसते आणि त्याची आकडेमोड करण्यात वेळ घालवला नसता. त्याऐवजी माझे उत्पन्न कसे वाढेल, याची बचत कशी वाढेल याचा मी अधिक विचार केला असता. बचतीची रक्कम बऱ्यापैकी वाढल्यानंतर मी गुंतवणुकीविषयी विचार केला असता. अर्थात एक प्रश्न उरतोच, तो प्रश्न म्हणजे मी कसं ओळखायचं की मी बचतीवर भर द्यायला पाहिजे की गुंतवणुकीवर भर द्यायला पाहिजे. कारण आपण म्हटलं आहे की गरीब व्यक्तींनी बचतीवर भर द्यावा आणि श्रीमंतांनी गुंतवणुकीवर भर द्यावा. पण मुळात एखादी व्यक्ती गरीब आहे का श्रीमंत हे ठरवण्यासाठी काही ठोस मापदंड उपलब्ध नाहीत. त्यामुळे बचत कोणी करावी आणि गुंतवणूक कोणी करावी या सुद्धा संभ्रम होऊ शकतो. म्हणूनच एक सोपा नियम वापरून आपण त्याचे उत्तर शोधून काढू शकतो. सर्वप्रथम येणाऱ्या वर्षातील तुमची अपेक्षित बचतीची रक्कम शोधा. उदाहरणार्थ तुम्ही जर दरमहा एक हजार रुपयाची बचत करू शकत असाल तर एका वर्षात तुम्ही बारा हजार रुपयाची बचत करू शकता. म्हणजेच तुमची अपेक्षित बचत बारा हजार रुपये आहे.
दुसऱ्या बाजूला तुमच्या गुंतवणुकीवरील अपेक्षित परतावा मोजा. जर तुमची एकूण गुंतवणूक दहा हजार असेल आणि त्यावर तुम्ही दहा टक्के परतावा अपेक्षित करत असाल तर तुमचा अपेक्षित परतावा वाढ एक हजार रुपये येईल. आता अपेक्षित बचत आणि अपेक्षित परतावा वाढ याची तुलना करा. अपेक्षित बचतीची रक्कम अधिक असेल तर तुम्ही इथून पुढेही बचतीवर भर दिला पाहिजे. या उलट जर तुमची गुंतवणुकीची वाढ अधिक असेल तर बचतीची फार काळजी न करता तुम्ही गुंतवणुकीवर अधिक भर दिला पाहिजे. तुम्ही रकमा साधारणतः एकसारख्या असतील तर तुम्ही बचत आणि गुंतवणूक या दोन्हीवर एकसारखा भर दिला पाहिजे. तरुण वयात बचतीवर अधिक भर देऊन हळूहळू आपण आपली गुंतवणूक वाढवू शकतो आणि कालांतराने गुंतवणुकीची रक्कम वाढली की आपले लक्ष गुंतवणुकीचे नियोजन करण्यात देऊ शकतो. उदाहरणार्थ, एका तरुण मुलाने दरवर्षी दहा हजार रुपयाची बचत करून त्याची गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि त्यावर त्याला पाच टक्के परतावा मिळाला तर परताव्याची रक्कम पाचशे रुपये येईल. या ठिकाणी गुंतवणुकीची रक्कम दहा हजार रुपये ही परताव्याच्या रकमेच्या पाचशे रुपये वीसपट आहे. आता याच तरुणाने पुढील तीस वर्ष दहा हजार रुपये प्रतिवर्ष अशी गुंतवणूक केली तर तिसाव्या वर्षी त्याला मिळणारा परतावा एकतीस हजार एकशे एकसष्ट रुपये असेल आणि त्याची एकूण गुंतवणूक सहा लाख तेवीस हजार दोनशे सत्तावीस रुपये एवढी असेल. आता यावर्षी त्याची गुंतवणूक फक्त दहा हजार रुपये आहे, पण त्याचा वार्षिक परतावा एकतीस हजार एकशे एकसष्ट एवढा म्हणजे गुंतवणुकीच्या तिपटीपेक्षा जास्त आहे. त्याची चाळीस वर्षाची गुंतवणूक आपण ग्राफवर मांडली तर तो ग्राफ पुढील प्रमाणे दिसेल. ग्राफ बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की सुरुवातीच्या काळात बचतीची रक्कम परताव्याच्या तुलनेत खूप मोठी आहे, पण हळूहळू गुंतवणुकीवरील परतावा वाढत गेला आहे आणि चाळीसाव्या वर्षी तर त्याच्या एकूण उत्पन्नापैकी जवळजवळ सत्तर टक्के भाग हा गुंतवणुकीवरील परताव्याच्या रूपात मिळत आहे.
म्हणूनच तरुणपणात बचत अधिक करून हळूहळू गुंतवणूक करण्यास सुरुवात करावी. अशावेळी गुंतवणुकीवरील परताव्याची रक्कम कमी असेल, पण सातत्याने गुंतवणूक करत गेल्यास काही कालावधीनंतर आपली बचतीची रक्कम खूप कमी झाली तरी फार फरक पडत नाही. असा दृष्टिकोन ठेवून आपण आर्थिक नियोजन केल्यास निवृत्तीनंतर केवळ गुंतवणुकीकडे लक्ष देऊन आपण उत्तम परतावा मिळवू शकतो. म्हणूनच हे पुस्तक दोन भागात विभागले आहे. पहिल्या भागात आपण बचतीविषयी चर्चा करणार आहोत आणि दुसऱ्या भागात गुंतवणुकीविषयी चर्चा करणार आहोत.